नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची दाट शक्यता आहे. तशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तयार झालंय. महाराष्ट्रामध्ये पाऊस होतोय, म्हणजे खास करून घाटमाथ्यावर, कोकण किनारपट्टीला, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, कल्याण या सर्व भागामध्ये पावसाचं वातावरण आहे. कोकणामध्ये पावसाचं वातावरण आहे. परंतु जे नवीन वातावरण तयार होणार आहे त्या संदर्भातला अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आपण जर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह होणाऱ्या पावसासंदर्भातला अंदाज घेतला तर भारताच्या भूभागावर आता मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे केवळ मध्य भारताच्या काही भागात आणि उत्तर भारताच्या काही भागामध्ये आहे, परंतु मुख्य केंद्र जे आहे ते नवीन कमी दाब जो विकसित होणं अपेक्षित आहे त्या ठिकाणी आहे. आणि थोडं श्रीलंकेच्या आजूबाजूने या ठिकाणी एक क्षेत्र महत्त्वाचं आहे. राजस्थानमध्ये या ठिकाणी एक क्षेत्र महत्त्वाचं आहे. तर छत्तीसगड मध्य प्रदेशच्या दरम्यान जे काही कमी दाबाचं क्षेत्र सातत्याने दाखवलं जात होतं कालपर्यंत, त्याचा छोटा अंश एक शिल्लक आहे. स्कायमेटच्या नवीन मॉडेल व्हर्जननुसार या ठिकाणी थोडं उद्या पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. सत्तावीस तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण स्कायमेटने देखील दाखवलं आहे. तीच थोड्याफार फरकाने परिस्थिती दाखवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात हलक्या स्वरूपात तर कोकणात जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज अठ्ठावीस तारखेला स्कायमेटने दिला आहे. स्कायमेटच्या अंदाजामध्ये महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे, परंतु तो थोडा सामान्य स्वरूपाचा आहे. तीस तारखेला मात्र स्कायमेटने पावसाचं वातावरण कमी होईल असा अंदाज दिला आहे. आपण बघतो की एकतीस तारखेला देखील कोकणात जोरदार पावसाळी परिस्थिती आहे, परंतु उर्वरित महाराष्ट्रात सामान्य पावसाचं वातावरण राहणार आहे. सव्वीस तारखेला उद्या बघतो या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि याच्या परिणामामुळे विदर्भ आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. जी एफ एस मॉडेलने देखील महाराष्ट्राच्या आणि मध्य भारताच्या दिशेने या कमी दाबाचं क्षेत्र सरकत असल्यामुळे पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. आपण बघतो तीच परिस्थिती अठ्ठावीसलाही दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जी एफ एसने कायम ठेवला आहे. एक महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण एकोणतीस तारखेलाही कायम असण्याची शक्यता आहे, परंतु जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते थोडं छत्तीसगड, झारखंडकडे सरकण्याची शक्यता आहे.
आपण बघतो की हे क्षेत्र जरी थोडं झारखंड मध्य प्रदेशकडे सरकत असलं तरी महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे पावसाळी क्षेत्र हे तीसलाही कायम राहण्याचा अंदाज आहे. या वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रात एकतीस तारखेला राहण्याचा अंदाज आहे. एक तारखेपासून मात्र हे संपूर्ण उत्तरेला सरकणार असल्यामुळे कोकणात थोडं वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रातलं उर्वरित भागातलं वातावरण केवळ उत्तर महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहण्याची शक्यता आहे. मात्र असं असलं तरी एक तारखेला पुन्हा महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तीन तारखेला आपण बघतो महाराष्ट्रातला पाऊस जरी कमी झाला तरी विदर्भ आणि कोकण असं वातावरण राहण्याची शक्यता आहे. चार तारखेला देखील हे वातावरण विदर्भ कोकणात काही प्रमाणात राहण्याची शक्यता आहे, परंतु कोकणातला प्रभाव कमी होईल, थोडं पूर्व विदर्भात वातावरण राहण्याची शक्यता आहे. की उद्यापासूनच महाराष्ट्रात E C M W F मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे. शिवाय विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्रही तयार होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे उद्या मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, कोकणात पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात तुलनेत सत्तावीस तारखेला पावसाचं प्रमाण अधिक असेल आणि हा गणेश स्थापनेचा दिवस आहे, त्यामुळे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहू शकते. हे पावसाळी वातावरण अठ्ठावीसलाही कायम आहे आणि सर्वदूर महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव आहे. एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा प्रभाव आहे. पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक असेल. तीस तारखेला कोकणातील पावसाचं प्रमाण किंवा थोडं पश्चिम महाराष्ट्रातलं, मध्य महाराष्ट्रातलं प्रमाण कमी झालं तरी मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. तीस तारखेला या मॉडेलने विदर्भात पावसाचा अंदाज दिला आहे. एक तारखेला आतापर्यंत पाऊस दाखवला जात नव्हता, परंतु E C M W F मॉडेलने एक तारखेलाही पावसाची शक्यता तुरळक स्वरूपात व्यक्त केली आहे. दोन तारखेलाही पाऊस दाखवला जात नव्हता, परंतु आज पुन्हा एकदा दोन तारखेला देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव दाखवला आहे. तीन तारखेला देखील मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भात पावसाचा अंदाज आहे. चार तारखेला थोडं पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहेच. पाच तारखेला पुन्हा एकदा उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रातही थोडं प्रमाण असू शकतं. सहा तारखेला देखील पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. पहिला आठवडा हा कमी पावसाचा राहील असं आपल्याला वाटत असताना या ठिकाणी चित्र बदलत आहे.
सात तारखेला देखील पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कायम आहे. आठ तारखेला कोकणातला पाऊस उघडेल, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस उघडेल, परंतु पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पाऊस कायम असणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण आठ तारखेपर्यंत जरी अंदाज सांगत असलो सप्टेंबरच्या, तरी हा मान्सूनचा पाऊस आहे. कुठेही परतीच्या पावसाचा याशी संबंध नाही. आपण या ठिकाणी बघतो की मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती या पुढील पंधरा दिवसामध्ये आहे. या अंदाजात कोणताही बदल नाही. उद्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस असणार आहे. मराठवाड्यात याचा मुख्य प्रभाव राहण्याची शक्यता आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात देखील उद्या पावसाचा जोर आहे. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा जोर आहे. मेघगर्जना सुद्धा यामध्ये असण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी पावसाला कंटाळणार आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की ऑगस्टचा शेवटचा आठवडा देखील पावसाळी ठरतोय. एकतीसला तुलनेत पावसाचं प्रमाण केवळ विदर्भात असणार आहे. एक तारखेला हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज महाराष्ट्रात पुन्हा आहे. सप्टेंबरच्या दोन तारखेला कालपर्यंत कोणत्याही प्रकारचा पाऊस दाखवला जात नव्हता. आज मात्र महाराष्ट्रात सर्वदूर दोन तारखेला पावसाचा अंदाज दिला जातोय. तीन तारखेला देखील विदर्भात जोरदार पाऊस राहील. उर्वरित भागातला पाऊस थोडा कमी होईल. चार तारखेला पावसाचं वातावरण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र राहण्याची शक्यता आहे. पाच तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, विदर्भ जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे.